नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपूर शिवसेना महिला आघाडी शिंदे गट ओबीसी तालुका प्रमुखपदी जुलेखा मुलाणी, वडार समाज शिरोळ तालुका प्रमुखपदी महिला उद्योजक डॉक्टर आशाताई गाडीवडर यांची निवड. शिवसेना महिला आघाडी शिंदे गट ओबीसी तालुका प्रमुखपदी जुलेखा मुलाणी तर वडार समाज तालुका प्रमुखपदी आशाताई गाडीवडर यांची निवड झाली आहे. शिवसेना पक्ष समन्वयक पराग पाटील, कार्याध्यक्ष स्वाती भापकर, पक्ष समन्वयक राणी तिवडे, डॉक्टर सविता पाटील यांच्या उपस्थितीत त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. वडार समाजातील खणमजुरांचा असंघटित बांधकाम कामगारांच्या योजनेत समावेश व्हावा, त्यांना विमा संरक्षण व इतर सोयी मिळाव्या. खणमजूर महिलांचे प्रश्न तर यापेक्षाही बिकट आहेत. त्यांच्या आरोग्यासाठी वैद्यकीय सोयीसाठी शासन दरबारी प्रयत्न करणार असून महिला संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. ओबीसी समाजाच्या अडचणी व त्यांचे प्रश्न वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहे. ओबीसी महिला संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणार असून शिवसेनेने संधी देऊन विश्वास दाखवला आहे, तो सार्थ करण्याचा प्रयत्न करणार असल्याचे मुलानी व गाडीवडर यांनी सांगितले आहे. महिलांनी स्वावलंबी व्हावे, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे यासाठी प्रयत्नशील राहून शासनाच्या विविध योजना तालुक्यातील महिलांपर्यंत पोहोचवणार आहे. शिवसेना आणि प्रशासनाच्या माध्यमातून महिलांचे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन तालुका कार्याध्यक्ष स्वाती भापकर यांनी केले आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.